बनावट सोन्याच्या नाण्यांच्या व्यवहारात 10 लाखांची ठगी, तोतया पोलीस फरार. आर्णी शहराबाहेरील दिग्रस बायपास रोडवर एका व्यावसायिकासोबत बनावट सोन्याच्या नाण्यांच्या व्यवहारात एक अनोखी घटना घडली आहे. वडिलांची अचानक प्रकृती बिघडल्यामुळे पैशाची तातडीने गरज असल्याचे सांगून एका व्यक्तीने व्यावसायिकाला तिथे बोलावले. त्याला खात्री दिली गेली की खोदकामात सापडलेली सोन्याची नाण्यांची विक्री कमी दरात केली जाईल. व्यावसायिक महेश रामेश्वर हाके, वय 25, शिरणाळ, लातूर, 10 लाख रुपये रोख रक्कम घेऊन घटनास्थळी पोहोचला. मात्र देवाणघेवाण सुरू असताना एक तोतया पोलीस आला आणि त्या रोख रकमेची बॅग हिसकावून फरार झाला. घटनेची माहिती मिळताच आर्णी पोलीस स्थानकाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई सुरू केली. 4 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून एकाला अटक करण्यात आली आहे. अटक केलेल्या आरोपीचे नाव बाळू जाधव आहे. याशिवाय घटनेत वापरण्यात आलेल्या वाहनाच्या मालकाला देखील पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेवर सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर दानडे यांनी सांगितले की, आम्ही या प्रकरणी आवश्यक तपास सुरू ठेवला आहे आणि बाकीच्या आरोपींचा शोध घेत आहोत. अशा प्रकारच्या फसवणुकीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये चिंता आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी सर्व नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन केले आहे.
पोलीस स्टेशन आर्णी येथे फिर्यादी महेश रामेश्वर हाके, राहणार शिरनाळ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथील फिर्यादीला त्याच्यासोबत काम करणारा दिनेश पवार नावाचा जो आरोपी होता त्याने सांगितलं की त्याला त्याच्या वडिलाला खोदकामामध्ये सोन्याचे नाणी हे मिळून आलेले आहेत. त्यावरून त्याला त्याच्या दरम्यानच्या काळात त्याच्या वडिलाची अचानक तब्येत खराब झाल्यामुळं त्याने त्या फिर्यादीला सांगितलं की मला पैशाची आवश्यकता आहे आणि तुला हे एक किलो सोन्याची जर नाणी पाहिजे असेल तर तुला 10 लाख रुपये देईल. त्याने 10 लाख रुपयाचे त्याने त्या सोन्याच्या नाण्याचे महत्त्व पटवून सांगितले. फिर्यादी त्या याला आमिषाला बळी पडला आणि त्यानंतर फिर्यादी 25/9/2024 रोजी आर्णी येथील दिग्रस उड्डाणपूल येथे आला आणि तेथे त्याला सोन्याचे जे दागिने जे नाणी होती ते दाखवण्यात आले होते आणि त्यानंतर त्यांनी जी अमाऊंट आणली होती 10 लाख रुपये ते हस्तांतर केली. हस्तांतर केल्यानंतर तिथे अचानकच एका चारचाकी गाडीमध्ये आरोपी आले आणि आरोपीने त्यांना सांगितलं की तुम्ही इथे कसे काय आले. ते आरोपी भिवून आणि जो आरोपी होता दिनेश पवार याला घेऊन ते परत निघून गेले. सदर या गुन्ह्यामध्ये 4 आरोपी हे झालेले आहेत, निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी एक आरोपी आम्ही अटक केलेला आहे. आरोपी निष्पन्नाचं कारण असं आहे की जी गुन्ह्यामध्ये जी झायलो गाडी वापरली होती ती त्याचे CCTV footage आम्हाला प्राप्त झाले होते. त्यावरून आम्ही हा सदर त्या CCTV फुटेजवरून आम्ही RTOकडून एक माहिती घेतली असता तो आरोपी बाळू जाधव असल्याचे आम्हाला माहिती पडले आणि सदर आरोपीचा आम्ही शोध घेतला आहे. त्याला अटकसुद्धा करण्यात आली आहे. बाकीचा आरोपी आम्ही लगेच म्हणजे तात्काळ अटक करून एक 2 टीम बनवून अटक करत आहे.